कुस्ती. माऊली कोकाटे एक दीड महिन्यामध्ये एक चांगली चळवळ उभी राहिली प्रेक्षकांमधून. हाच सोनू हाच म्हणून तोच छोटा तोच छोटा. सोरडे साहेब बरोबर का? कोण कोणाला पाडतंय हीच कळत नव्हतं, कोण कोणाला आणतंय. परंतु महाराष्ट्रातील कुस्ती शौकीनांनी निर्णय घेतला, पैलवानांनी निर्णय घेतला आणि आपापसामध्ये चांगल्या खट्ट कुस्त्या करायला लागले. उत्तर भारतातल्या पहिला नंबर कुस्त्या लावू नये असं मत नाही, परंतु तो खट्ट असावा. सोरडे साहेब परवा दिवशी कोंबाळ्याला बघितलं, पृथ्वीराज पाटील दोन वेळा पडता पडता वाचलाय. लावायचं तर खट्ट आहे. आज बघा अंकित गुलियावर कुस्ती हर्षवर्धनची चांगल्याची कुस्ती लागणारच. या कुस्तीवरती स्वर्गीय लक्ष्मण पांडुरंग चुंबळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्मरणार्थ या कुस्तीवरती आणि कुस्तीला प्रारंभ होतोय.
अभिनंदन रमेश शेठ चुंबळे यांचं अभिनंदन. वाडीवरे ग्रामस्थ आणि पंचक्रोशीच्या वतीने रमेश शेठ चुंबळे चुंबळे यांचं हार्दिक अभिनंदन.
दोन्ही पायाला निकॅप लावलेला प्रकाश बनकर, शाहू गंगावेस कोल्हापूर, वस्ताद विश्वास दादा हरगुलेंचा भट्टा येतो. सातारा मुक्कामी प्रकाश फायनल आला होता. पृथ्वीराज पाटलाबरोबर कुस्ती झाली आणि उपमहाराष्ट्र केसरी झाला. माऊली कोकाटे मैदानी कुस्तीमधला महाराष्ट्रातला नव्हे देशातला नंबर एक चा पैलवान हनुमान आखाड्याला सराव करतो पुण्यामध्ये. वस्ताद गणेश दांगट यांचा भट्टा. ए बाळा खाली बस ना आता, निळा शर्ट. समीर आणि सतपाल कुस्ती झाल्याशिवाय सोडवली जाणार नाही. सतपाल आणि समीर कुस्ती करा. कुस्तीचा इथं बसलेली मंडळी जरी शेतकरी असेल तरी दररोज मैदानाला असतात, त्यामुळे तुम्ही कुस्ती करा. चला समीर, महेंद्र गायकवाड, उमेश मथुरा, पहिला पुकार. माऊली आणि प्रकाश एक चांगली कुस्ती चालू आहे. दोघांनाही सद्गुरू लाभलेले आहेत. सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. राजाची कांता का भीक मागेल? जशी राजाची राणी कधी भीक मागायला जात नाही, तसे चांगले गुरु लाभले तर त्याचा चेला कधी वायाला जात नसतो. तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा गुरु कोण आहे त्याच्यावर तुमच्या आयुष्याची दिशा आणि दशा ठरत असते. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुला किती मोठं स्थान आहे हो.
सुरुवातीला तुमचा गुरु तुमची आई असते, नंतर शिक्षक असतात, तालमीत वस्ताद असतात. आणि या जगामध्ये तुमचा गुरु आणि तुमचे आई वडील सोडता तुम्ही जिंकलेलाचा आनंद जास्त काळ लोक साजरा करत नसतात. कुस्ती करा. आणि चुंबळे साहेबांकडून या कुस्तीवरती गदा आहे. गवळण्याचं मैदान चालू झालं तर चुंबळे कंपनी पुन्हा एकदा चालू करा. गेल्या वर्षी खंड पडला, यंदा चांगल्या पद्धतीने मैदान घ्या. गणपतराव अण्णांना सांगा, एक चांगलं मैदान दोन वर्षापूर्वी आपण घेतलं गवळाण्यामध्ये. तिथं हर्षद आणि सिकंदरची कुस्ती होती, माऊलीची आणि अक्षय शिंदेची कुस्ती होती. अरे खाली बसा की. आणि गेल्या वर्षीपासून जय बजरंग तरुण मंडळ वाडीवरे खऱ्या अर्थानं महेंद्र गायकवाड, उमेश मथुरा, चला पहिला आकड्यावरती या. हे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी हर्षदची बालाची शेवटची कुस्ती झालती, बराच वेळ ती कुस्ती चालली होती आणि प्रेक्षक हटले नव्हते. यंदाही पुन्हा हर्षदची एक नंबरला कुस्ती अंकित गुलिया सोबत महेंद्र गायकवाड, उमेश मथुरा, दुसरा पुकार. उमेश पहलवान मैदान में आइए. महेंद्र गायकवाड, महेंद्र चला आखाड्यावरती या, कुस्ती लागणार आहे लगेच. सतपाल आणि समीर कुस्ती करा. आणि हळूहळू मातीचा चिखल अंगावरती व्हायला लागलेला आहे. असा मातीचा चिखल दररोज अंगावरती करावा लागतो आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतो. मस्तीचा खुराक खावा लागतो, शिस्तीत राहावं लागतं. अहो चड्डी लंगोट करून बोलायचं होता भाऊ. उमेश जांग्या करके आ जाओ अभी, महेंद्र तयार आहे, आता कुस्ती लगेच लागणार आहे. उमेश उमेश जांग्या करके जल्दी आ जाओ, तुरंत आ जाओ पहलवान जी. एकेरी पटा लागला होता प्रकाश बनकर.
पाणी. हां. चल बाहेर चल. हम्म.
अनिल भाऊ मानकर बसून घ्या. मालुंजकर साहेब या इकडे या, आमच्याकडे मानकर आहेत. आणि हे अनिल भाऊ मालुंजकर, हे सगळे कुस्ती कमिटी जय बजरंग तरुण मंडळाचे कार्यकर्ते, कुस्ती मैदानाचे मालक, त्यांनी या मैदानासाठी जागा उपलब्ध करून दिली. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या अनिल भाऊंसाठी.
उमेश मथुरा आखाड्यावरती येतात. महेंद्र गायकवाड सोबत लढणार आहे
वस्ताद
उमेश मथुरा. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. सिकंदरला महाराष्ट्रामध्ये कुणी झुंजावलं असेल तर हा उमेश मथुरानं. उत्तर भारतातला मोठा पैलवान, खट्ट लढणारा.
उमेश उमेश मथुरा यांचं या कमिटीच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
अंबादास भाऊ हलगेले जरा पाय उचला पटपट.
वस्ताद उमेश मथुरा यांचं या कुस्ती कमिटीच्या वतीने आणि वाडीवरे ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
हो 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 एकदा उमेश पैलवानसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. टाळ्या पाहिजे होत्या. उमेश मथुरा उत्तर भारतातला एक अनुभवी पैलवान, त्याच्याबरोबर आलेला जो पैलवान आहे त्याला जोड कोणी कुस्ती करणार असेल तर आखाड्यात द्या. एकवीस हजार रुपये इनामाची कुस्ती.
हे उठा
अंबादास कलेकर. अंबादास भाऊ, उमेश भाई जांगिया करके आ जाओ.
ड्रायव्हर.
महेंद्र वार्मिंग अप ऑलरेडी कर चुका है. एक कुश्ती के बाद आपकी कुश्ती अभी लगेगी, थोड़ा जल्दी जाओ,
मिळते. एकवीस हजार नाही ना.
दस मिनट है.
एक सापाट बरं शंभर किलो आहे.
कृपया गाडीची चावी द्या उमेश पैलवानला. पैलवानजी गाडीची चावी द्या पटकन. प्रकाश आणि माऊली कुस्ती करा. सतपाल आणि समीर कुस्ती करा. चांगले असतात. उमेश आणि महेंद्र तयार होईपर्यंत कुस्ती चालूच राहू दे, ती चालू राहू द्या कुस्ती. दोन कुस्त्या बघू द्या लोकांना आखाडा बंद पडण्यापेक्षा. चला समीर आणि सतपाल, राहुल सोळ आणि राहुल सोळ चड्डी लंगोट करून आखाड्यात लगेच या. उमेश बरोबरचा जो पहिला नाही
हॅलो
श्याम मथुरा. श्याम चड्डिया कर जांगिया करके आ जाओ, जल्दी जाओ.
हा यायचंय थांबायचं पुढे तुम्ही ऐका ना, ते त्यांच्या पाठीमागे आहे, त्यांच्या पाठीमागे.
आयोजकांच्या वतीने
शॉर्ट करायला
दोन नंबरची कुस्ती थोड्याच वेळात आखाड्यात लागणार आहे.
थांबा आता ना इकडे
आणि उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी वंचित बहुजन आघाडीचे नंदुबा पगारे धामणीकर यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
थांबले हो.
धन्यवाद नंदुबा पगारे धामणीकर, त्यांच्या मनाला आनंद वाटला कुस्ती कॉमेंट्री ऐकून दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद. चला कुस्ती करा. माऊली आणि प्रकाश. माऊली कोकाटे, त्याचं तसं मूळचं नाव हर्षद कोकाटे. समीर सतपाल का थांबले? चांगले असतात, तुमचा काय निर्णय? चला सतपाल आणि समीर कुस्ती चालू करा. प्रकाश आणि माऊली कुस्ती करा. एक खट्ट कुस्ती, अडीच लाख रुपये इनाम आहे. आणि चुंबळे असतात त्यांच्या स्मरणार्थ चांदीची गदा. अनिल व मालुसकर, पुढच्या वर्षी जरा इथं थोडी झाडं लावली तर पुढच्या चार पाच वर्षामध्ये मैदान चांगलं बसायला होईल. आमच्याकडे बऱ्याच गावांनी उपक्रम केलाय. बांध बांधणी लावा, सावली बऱ्यापैकी होत जाते हळूहळू. थोडं उन्हाळ्यात कष्ट पडतंय पण पावसाळा हिवाळा जुळून जाते. एक चांगली जागा आहे, कपाशीच्या आकाराचं मैदान आहे, कुठेही बसून कुस्ती पाहता यावी अशी व्यवस्था आहे. आता जी बसत नाही त्याला काय अडचण आहे आपली, आपण काहीच नाही करू शकत. कुंडलचं मैदान, खासबाग मैदान. प्रकाश आणि माऊली चला कुस्ती करा. हजारो कुस्ती शौकीनांचे लक्ष तुमच्यावरती लागलेलं आहे. आक्रमकता पाहिजे कुस्तीमध्ये, गतिमानता पाहिजे, काहीतरी घडायला पाहिजे. माऊली आणि प्रकाश, इकडं सतपाल आणि समीर चला कुस्ती करा. कालेकर असतात आणि शांतारामजी बागुल असतात पंचायत इकडं. प्रकाश आणि माऊलीच्या कुस्तीवरती महेंद्र गायकवाड, उमेश मथुरा. पहलवान जी आठ मिनट में कुश्ती चालू होगी. जांघिया लंगोट करके मैदान में आइए. प्रकाश आणि माऊली चला कुस्ती करा.
एक मेचा इतिहास मी मगाशी एकदा सांगितला, पुन्हा एकदा सांगतो. एक मे एकोणीसशे साठ महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. मुंबई प्रांताची फाळणी झाली. महाराष्ट्रातील अनेक हुतात्मे बलिदान दिलं. बाळासाहेबजी ठाकरे असतील, त्यावेळची सगळी मंडळी राजकारणामधली असतील, समाजकारणातली असतील, सर्वांनी आपलं योगदान दिलं. प्रख्यात्री असतील, पु ल देशपांडे असेल, यशवंतरावजी चव्हाण असतील, या महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचे प्रणेते
मथुरा आणि अं,
उमेश मथुरा, महेंद्र गायकवाड, श्याम मथुरा, राहुल सोळ. पैलवान चड्डी लंगोट करून चला आखाड्यामध्ये. श्याम मथुरा, राहुल सोळ, दुसरा पुकार.
हम्म. बबल्या.
श्याम मथुरा, राहुल सोळ, आला का पैलवान?
आता नाही करणार. हा,
राजाभाऊ कालेकर सूचना करा दोघांना माती टाकून.
आता काढा मातीचा व्हिडिओ.
हर्षद सदगीर, अंकित गुलिया मैदान में आइए.
आता काय करायचंय? आता थांबवा. तिकडून इकडे येताना किती भारी.
उमेश मथुरा, महेंद्र गायकवाड, श्याम मथुरा, राहुल सोळ. तीन कुस्त्या राहिल्या फक्त लाख मोलाच्या. माऊली आणि प्रकाश, चपला घालून आखाड्यात बसू नका. चप्पल किती सोन्याची असली तरी देव्हाऱ्यात नीट नेली जात नाही बाबा. बाळा चप्पल बाहेर काढा, तुमची विनंती असेल. चला कुस्ती करा. प्रकाश आणि माऊली कडाला बसलेले जपून बसा, अंगावर पडलं तर चपातीच होईल. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असा असावा? आणि मुंबई प्रांताची फाळणी झाली आणि महाराष्ट्र वेगळं राज्य झालं.
चेंबून दिला असता चेंबून दिला असता.
विकास असेल, शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, उद्योगधंदे असेल, आज देशामध्ये महाराष्ट्र एक नंबरला आहे. पण या महाराष्ट्राला अगोदरचं नाव स्वराज्य होतं. शिवप्रभूंना स्वराज्याची स्थापना केली, रायरेश्वरला तोरण बांधलं आणि स्वतःच स्वाभिमानी स्वराज्य निर्माण केलं शिवप्रभूंना, छत्रपती शिवाजी महाराजांना. तत्पूर्वी प्रभू श्रीरामाच्या काळामध्ये या भूमीला दंडकारण्य म्हणून ओळखलं जायचं. याच दंडकारण्यामध्ये प्रभू रामांची पावलं उठली. माता सीता, बंधू लक्ष्मण यांचा समूह दंडकारण्यामध्ये वास्तव्य केलं. त्याच्या अगोदर याला दक्षिणपथ असं म्हटलं जायचं किंवा दक्षिण खंड असा इतिहासामध्ये नोंद आहे या भागाची. असा या महाराष्ट्राचा इतिहास आहे. जसा महाराष्ट्राचा इतिहास कुस्तीनं लिहिला गेलाय, तसा साधू संतांच्या तपश्चर्येने लिहिला गेलाय, तसाच वीरांच्या शूरांच्या कथांनी त्यांच्या या मैदानातून काय आदर्श घ्यायचा, तर आपल्या घरामध्ये एखादा आहे का पोरगी बरी आहे का, ही इस्टेट आहे. गर्दी इथली कमी करा की मदन भाऊ जाऊ दे. चला चला कुस्ती करा. प्रकाश आणि माऊली कुस्ती करा. Rahul Sul, Shyam Mathura second call. Rahul Sul, चला राहुल आला. श्याम मथुरा, श्याम मथुरा पहलवान, चला आखाड्यावरती या. माऊली आणि प्रकाश चड्डी धरायला अलाउड आहे, नोंद घ्या, दोघेही चड्डी धरू शकता. राहुल सूळ आला आखाड्यावरती. काळ्या दगडातला कातीव पुतळा, महाराष्ट्र चॅम्पियन आहे. माणसं काळ म्हणलं की हसायला लागतात. अहो प्रभू पांडुरंगही काळेच आहे, कृष्ण कन्हैयावाले पण काळेच आहेत. बयानं किलोभर अंगावरती सोनं घालू द्या आणि काळ्या मण्याची पोत नसू द्या, त्या सोन्याला किंमत नाही. काले हुए तो क्या हुआ, फिर भी हम दिलवाले. राहुल सूळ महाराष्ट्र चॅम्पियन आहे, अनेकांना पराभूत घालून जोडी तोडत आलेला. श्याम मथुरा सेकंड कॉल.
या कमिटीचे जे काही सदस्य आहेत ते वस्ताद अंबादास भाऊ कालेकर, मदन गवळी आणि विलास कातोरे या तिघांच्या बाबतीत एक विशेष आहे. आज आपल्या लक्षात आलं का या तिघाही जणांची मुलं आज या कड्यामध्ये कुस्त्या खेळलेले आहेत आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने कुस्ती खेळून हे तिन्ही मुलं जिंकलेले आहेत. म्हणून या तिघांचे आपण सर्वांच्या वतीने अभिनंदन करू आणि इतर पालकांनी सुद्धा याचा आपण एक चांगला आदर्श घेऊ आणि या तिघांच्या यांना आपण अभिनंदन म्हणून सर्वांनी टाळ्या वाजून यांचं आपण स्वागत करू.
ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या त्यांनी आपल्या घरामध्ये एखादं तयार करा. हो कडला कुस्ती माऊलीना
ज्ञानेश्वर मालुंजकर यांचे सुद्धा दोन्ही मुलं कुस्त्या खेळतात, त्यांचे सुद्धा अभिनंदन.
कडला बसलेले जपून बसा. घ्या तसं, चला मध्ये घ्या तसंच बसवा. श्याम मथुरा, श्याम पहलवान चलो मैदान में. आणि संपूर्ण कुस्ती मैदान कुस्तीला बसू नका. हो पाच हजार. राहुल सूळ आणि श्याम मथुरा. चला सेकंड कॉल उमेश, चलो मैदान में महेंद्र. चला पटकन पहलवान. ओ समोरची इथली इथली ही बसवा की खाली, दोन मिनिटं बस की खाली, बस की.
इथे समोरचे उभे ते खाली बसा, खाली बसा, खाली बसा. समोर उभे ते आणि कड्यातले सर्व मागवा. कड्यामध्ये जे काही बसलेले आहेत ना पुढं, सर्वांनी सारखा माग.
मी वारंवार सांगतोय, अंगावर जर एखादं चुकून पडलं ना, मी गावाचं नाव सांगणार नाही, माझ्या समोर चालू सीजनला घडलेला किस्सा आहे. साडेतीन वर्षाच्या पोराच्या अंगावरती शंभर किलोचं पोरग पडलं, पोराचा बसा. कुस्ती करा माऊली आणि प्रकाश. चला कुस्ती चालू करा. रतन वाजता तुम्हीच माती टाकत राहा चालू चालू मध्ये, पण कुस्ती चालवत राहा. चला कुस्ती करा दोघ जण, माऊली आणि प्रकाश. हजार कुस्ती शौकीनांचे डोळे तुमच्यावरती लावलेत. राहुल सुळ आणि श्याम मथुरा वीस हजार रुपये इनामावरती कुस्ती आहे. जो जिंकेल त्याला पंधरा, जो पराभूत होईल त्याला पाच आहे. कुस्ती करा. पंच्याहत्तर पंचवीस चा फॉर्म्युला आहे. असा मातीचा चिखल दररोज अंगावरती व्हावा लागतो. आणि कुस्तीवरती प्रेम करणारा राजर्षी शाहूंना खासबाग उभं केला. अठराशे त्र्याण्णवच्या आसपास त्यांनी मोतीबाग तालमीची स्थापना केली आणि मोतीबाग तालमीच्या प्रवेशद्वारावरती वाक्य लिहिलं, पहिली संपत्ता शरीर संपत्ती.
सदगीरला विचार.
येदोळ मातीत टेकून बसत होते, भ्या वाटायला लागलं का? मग मागे या की राव, या की मागे इकडे या. आयोजक आता आपण बिल्ला लावलाय आपण छातीला. शाबास. राहुल सोळ आक्रमक होतोय तिकडं, घुटना ठेवतोय. आणि मग राजर्षी शाहूना मोतीबाग तालमीची स्थापना केली आणि त्याच्यावरती पहिलं वाक्य लिहिलं, शरीर संपदा. शरीर माध्यम खलुधर्म साधना, शरीराच्या माध्यमातून धर्माचं रक्षण करता येतं हे राजर्षी शाहूंना सांगितलं.
हे समोरचे खाली बसा, इथं उभे. मागच्या तक्रारी बघा, मागच्या प्रेक्षकांच्या तक्रारी खाली बसा.
आणि इकडं राहुल सुळ विजय झालेला आहे. चांगल्यावरती
अभिनंदन आणि स्वागत.
महेश महेश सरगर बोला. कुस्ती करा प्रकाश आणि माऊली.
चला कुस्ती करा. प्रकाश आणि माऊली शेतकरी माणसं नऊ वाजले थांबले सगळे, तुम्ही कुस्ती करा. महेंद्र गायकवाड, उमेश मथुरा. महेंद्र चला कड्यावरती पटकन, कुस्ती लागणार आहे लगेच. उमेश पहलवान, उमेश पहलवान चलिए मैदान में आइए उमेश. महेंद्र गायकवाड, उमेश मथुरा. राजर्षी शाहूना पहिली संपत्ती ही शरीर संपत्ती.